maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. आर्यवैश्य समाज यवतमाळ येथे कोजागिरी निमित्त विविध कार्यक्रम थाटात पार. कोजागिरी पौर्णिमा याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी चंद्र त्याच्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. समुद्र मंथनातून या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला, म्हणून ती या रात्री पृथ्वीवर संचार करते आणि को जागत आहे असं विचारते. या दिवशी लोक मध्यरात्रीपर्यंत जागे राहून देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि खीर वाटून हा सण साजरा करतात. याचंच औचित्य साधून यवतमाळ येथे दिनांक बारा ऑक्टोबर रोजी विवेकानंद विद्यालयाच्या प्रांगणात कोजागिरीच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन समाजाचे अध्यक्ष सतीश भाऊ बनगिनवार यांनी केलं. त्यामध्ये विविध आनंदमय कार्यक्रम, नृत्य, हास्य उखाणांसोबत मॅचिंग ड्रेस स्पर्धा, त्याचबरोबर सर्व समाज बांधव एकत्र येऊन चांदण्यात बसून गप्पा टप्पा खेळ तसेच सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडले. अशा कार्यक्रमांमुळे नातेसंबंध अधिक घट्ट होतात आणि समाजात एकोपा वाढतो. या कार्यक्रमानंतर जेवणाचा आस्वाद घेऊन सर्वांनी चंद्राचं प्रतिबिंब पडलेल्या दुधाचं सेवन केलं. अतिशय एकजुटीचं वातावरण समाजात बघायला मिळालं. हा कार्यक्रम अध्यक्ष सतीश बनगिनवार, उपाध्यक्ष संजय कन्नावार, सचिव उज्ज्वल चिंतावार, कोषाध्यक्ष प्रमोद व्यवहारे, सहसचिव प्रवीण बंडेवार, संचालक मंडळ हेमंत बेलगमवार, श्याम मॅडमवार, किशोर पुणवंतराव, अजय बनगिनवार, राम पिपल्लीवार, रवींद्र मानलवार, गजानन बट्टावार, कृष्णा येरावार, राहुल यमसनवार, आशिष पद्मावार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.